थंडी चालू झाली की थंडी बरोबरच आजार भरपूरसे येत असतात. छोटे मोठेसे दुखणे असे शरीरामध्ये चालूच असतात. काही जणांना वाताचा प्रॉब्लेम तर काही जणांना हर दुखण्यावरती रामबाण उपाय. त्यासाठीच आज घेऊन आलेले आहे हे लाडू. तुम्ही करून बघाल आणि खाऊन बघाल, जेवढा पण दुखण्याचा त्रास आहे तो एकदम नाहीसा होऊन जाईल. तर चला तर मग न वेळ घालवता रेसिपी बघूया.
नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अशाच छान छान रेसिपीसाठी pradnya's mejwaniला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चला तर मग रेसिपी बघूया. एक वाटी काजू घेतलेला आहे, एक वाटी बदाम घेतलेला आहे, एक वाटी अक्रोड घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी पिस्त्याचे घेतलेले आहे. तीन ते चार चमच घी टाकायचं, त्याच्यामध्ये बदाम टाकून चांगले खरपूस भाजून घ्यायचे. बदाम काढल्याच्या नंतर पुन्हा त्याच घी मध्ये अक्रोड टाकायचे, अक्रोड सुद्धा भाजून घ्यायचे. अक्रोड काढल्याच्या नंतर ना पुन्हा त्याच ह्याच्यामध्ये एक ते दोन चमच घी घेऊन काजू भाजून घ्यायचे. काजू सुद्धा थोडासा लाल ब्राऊन कलर झाल्याच्या नंतर तो सुद्धा आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये पिस्ता टाकायचा आहे, पिस्ता सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. सगळं एक एक पदार्थ आपल्याला चांगलं छानसं भाजून घ्यायचं आहे. आता ह्या कढईमध्ये अजून थोडंसं घी घ्यायचं आहे. तीन ते चार चम्मच घी घेतल्याच्या नंतर न तीळ घेतलेले आहेत, तीळ सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून झालेला आहे तर लगेच आता ह्याला पण काढूया. पुन्हा त्याच्याच मध्ये आपल्याला एक वाटी खसखस घेतलेली आहे, खसखस सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. भाजल्याच्या नंतर ती सुद्धा काढायची. त्याच कढईमध्ये पुन्हा घी घ्यायचं. आपल्याला एक किलो घी लागणार आहे टोटल पूर्ण सामग्रीसाठी. त्याच्यामध्ये मगज टाकायचे आहेत, मगज सुद्धा आपल्याला छानसे भाजून घ्यायचे आहे. मगज काढल्याच्या नंतर त्याच कढईमध्ये लगेच घी घेऊन आपल्याला टरबूजच्या बिया भाजून घ्यायच्या. टरबूजच्या बिया भाजून झाल्या की त्या सुद्धा काढायच्या आणि आलसी भाजून घ्यायची. आलसी भाजल्याच्या नंतर आलसी सुद्धा काढून घेऊन लगेचच त्याच्यामध्ये सूर्यफुलाच्या बिया टाकायच्या. सूर्यफुलाच्या बिया सुद्धा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं पुन्हा घी टाकायचं आहे आणि जे फुटाणे होते फुटाणे सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. फुटाणे सुद्धा चांगले भाजून झालेले आहे. त्याच्याच मध्ये लगेच मी दोनशे ग्रॅम मखाने घेतलेले आहे. मखाने सुद्धा आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जे पण आपण घेणार आहोत ते चांगलं खरपूस भाजून घ्यायचे आहे. भाजल्यामुळे काय होणार, जे जे आपण लाडू तयार करणार आहे ते जास्त काळ टिकले जातील. चार ते पाच चमच घी घ्यायचे आहे. थोडे थोडे डिंक घालून चांगले डिंक चांगले असे फुलूस्तोवर भाजून घ्यायचे आहे. डिंक भाजून झाल्याच्या नंतर ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे आणि जेवढं पण सामान आपण भाजलेलं आहे त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आणि सगळं मिक्सर मध्ये दरदर असं वाटून घ्यायचं. अशा प्रमाणे सगळं साहित्य दरदर वाटून घ्यायचंय. फक्त तीळ खसखस हे वाटायचं नाहीये, हे आपल्याला अक्कच टाकायचं आहे. सगळं सामान वाटून घेतल्याच्या नंतर कढई तापवायची, कढईमध्ये घी घ्यायची आणि तीन ते चार वाटी गव्हाचे घेतलेले आहेत. गहू सुद्धा चांगलं खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज करायचा आहे, जास्त काळपट नाही करायचंय. गहू भाजल्याच्या नंतर ना ड्रायफ्रूट वाटून आपण ज्या भांड्यामध्ये काढलं होतं त्या भांड्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये अर्धा किलो तेल आणि अर्धा किलो घी घ्यायचा आहे. एक ते दीड किलो गूळ घ्यायचा आहे. गूळ बारीक असा कट करून त्या तुपामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि चांगला असा पातळसर पाक तयार करून घ्यायचा आहे. असा चिक्कीचा पाक वगैरे असं काही नाही, फक्त गूळ आपल्याला पूर्ण असं सेम मेल्ट करून घ्यायचा आहे, तळ करून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे गूळ आता आपला तयार झालेला आहे. ज्या सामग्रीमध्ये आपण गूळ टाकायचं आणि सतत ढवळत राहायचं, एक जीव एक जीव एक जीव करत राहायचं, पाक टाकत राहायचं, मिश्रण हलवत राहायचं, पाक टाकत जायचं, मिश्रण हलवत जायचं. हे प्रोसेस सगळी गरमच करायची आणि सगळा पाक टाकून झाल्याच्या नंतर पूर्ण टोटल एकजीव झाल्याच्या नंतर गरम गरमच लाडू बांधायला घ्यायचे. थंड लाडू बांधायचे नाही. थंड जर झाले तर पुन्हा थोडस पाक गरम करायचा आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. असे छानसे लाडू तयार होतात. आहे की नाही मग शरीरातील हर दुखण्यांचा रामबाण उपाय. मस्तपैकी सॉफ्ट आणि तेवढे चविष्ट असे लाडू. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलवरती.